शिऊर येथे श्री संत शंकरस्वामी महाराज समाधी सोहळा उत्साहात संपन्न झालाय. शिऊर येथील श्री संत शंकरस्वामी महाराज आणि श्री संत नारायण स्वामी महाराज यांचा दोनशे एक्क्याऐंशीवा पुण्यतिथी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दररोज नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होत आहे. यामुळे शिऊर येथे भाविकांची मांदियाळी झाली असून दर्शनासाठी भाविक गर्दी करत आहेत. दरम्यान पुण्यतिथी निमित्ताने श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. कथेचे वाचन भागवताचार्य पंढरीनाथ महाराज पगार यांनी केले. शुक्रवारी बारा डिसेंबर रोजी श्री संत शंकर स्वामी महाराज यांचा समाधी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने त्यांच्या समाधीस्थळी भजन झाले. त्यानंतर पुष्पवृष्टी अर्पण करण्यात आली. त्यानंतर समाधी अभिषेक, पूजा आणि महाआरती करण्यात येऊन महाप्रसाद वाटप करण्यात आला. सोळा डिसेंबर रोजी कार्यक्रमाची सांगता होणार आहे. समाधी उत्सव सोहळ्यात मधुसूदन महाराज, संजय शास्त्री, संतोष महाराज गायकवाड, चंद्रभान चिकटगावकर, पांडुरंग चिकटगावकर, पुरुषोत्तम महाराज, कृष्ण महाराज, गणेश महाराज, तुकाराम तळेगावकर, योगेश घोलप, बोरसे महाराज, उत्तम महाराज, कृष्णा महाराज यांच्यासह संस्थांचे उपाध्यक्ष सारंगधर महाराज भोपळे, सचिव बबनराव जाधव, पोपटराव जाधव, सुभाषचंद्र जाधव, प्रभाकर आढाव, शिवाजी जाडे, शिवाजी साळुंके, नितीन चुडीवाल आणि अनिल भोसले यांच्यासह सर्व विश्वस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.